प्रत्येक क्षण सावधपणे जगून आनंदाचं वाटप करणं म्हणजे अध्यात्म.
बापरे, वा वा.
अर्थ समजून सांगू?
नक्कीच.
परत सांगतो. प्रत्येक क्षणाक्षणाला सावध राहून आनंदाचं वाटप करत राहणं म्हणजे अध्यात्म. याचा अर्थ असा आहे की सद्गुरू म्हणतात सावध तो सुखी. आता सावध कुठे कुठे राहायचं असतं? प्रत्येक क्षणाला सावध राहायला लागतं. मग ते विचारांच्या ठिकाणी असू दे, आपल्या भावनांच्या ठिकाणी असू दे, आपल्या बोलण्याच्या ठिकाणी असू दे, आपलं कर्माच्या ठिकाणी असू दे, आपल्या जाणीवीच्या ठिकाणी असू दे, प्रत्येक ठिकाणी सावध राहायला लागतं. कळलं ना? सावध का राहायला लागतं? कारण आपल्याला प्रत्येक मोमेंट जो असतो ना, प्रत्येक क्षण आपल्या हातून निसटत असतो. बघा आता बसल्या बसल्या किती क्षण निसटून गेले, बरोबर? तर तो वर्तमान क्षण पकडता आला पाहिजे. आणि त्या क्षणाक्षणाला तुला जेव्हा आनंद वाटायचा आहे, आनंद का वाटायचा आहे? तुम्ही म्हणा आम्ही आनंद मिळवायला आलो आहे. आनंद कशाला वाटू आम्ही? आहे तो आनंद आतमध्येच आहे आपल्याकडे, गड्डा आहे आपल्याकडे आनंदाचा. अध्यात्म काय सांगतं की आनंदाचा गड्डा आहे आतमध्ये. मग जे आहे ते वाटायला पाहिजे ना आपल्याला. ज्यांच्याकडे धन भरपूर असतं, असे निओ रिच म्हणतात ना, बिलियनर वगैरे, ते काय करतात? पैसे कमवायच्या मागे नसतात, ते पैसे देण्याच्या मागे असतात, बरोबर की नाही? तसं आपण रिच आहोत, आनंदाने भरलेलो आहोत. मग आपलं एकच काम आहे, क्षणाक्षणाला त्याचं वाटप करायचं आहे, बरोबर? सावध राहून, कारण क्षण निसटतो, समजलं ना? मग तो निसटायला द्यायचा नाही. प्रत्येक क्षणाला सावध राहून आपल्याला प्रत्येक विचारांच्या जागी, उच्चारांच्या जागी, आचारांच्या जागी, इच्छेच्या जागी आनंदाचं वाटप कसं करता येईल ते केलं पाहिजे. आणि असं केल्यानंतर सुखच सुख, ब्रह्मानंद, परमानंद, आत्मानंद, स्वरूपानंद, स्वानंद, जे जे तुम्ही म्हणाल ना ते तुमच्या असं उभं राहणार तुमच्या साक्षात. याला अध्यात्म म्हणतो.